शबास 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 शबास. ज्ञानदेव लोखंडे वस्तादच्या चांदीची गाडी निघालेली आहे. पैलवान मंडळी, नोंद घ्या आणि आखाड्यावरती संतोष जगताप समाधान करा. शंकर बांडगर, भैया धुमाळ, लखन राजमाने, अभि ननवरे अशा कुस्त्या. हो हो. श्रीरंग हलगी ग्रुप, श्री गणेश हलगी ग्रुप बावडा, जबरदस्त हलगी वादक, तुमचं टाकळी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. आणि कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. कुस्त्या सोडवल्या जाणार नाही, कुस्त्याचा निकालच लागणार आहे. तिकडं शंकर बंडगर आक्रमक होतोय आणि बाहेरी किती मारतो आणि झालेली सेवा भैरवनाथाच्या आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून मी कुस्ती निवेदक भाऊसाहेब काळे सेवेला पूर्णविराम देतो. जर कुणाचा मन दुखावला असेल तर मनापासून माफी मागतो आणि.